आज औरंगाबादला आम्ही चार प्रमुख विषयांसाठी मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगला नाईक मॅडम, इर्शाद मिर्झा, मिलिंदभाई आणि विभागीय अध्यक्ष जवळकर साहेब यांच्याबरोबर काही आमच्या दुसरे पदाधिकारी गेले आहेत पंढरपूरला. महत्त्वाचे चार विषय आम्ही घेतले की 150 70 वर्षापूर्वी म्हणजे 1950 साली शिक्षण संस्थांची सुरुवात झाली जास्ती मोठ्या प्रमाणात आणि त्यांनी शाळा इमारती बांधून कामाला सुरुवात केली. आज त्या इमारतींना 60 ते 70 वर्ष बांधून झालेली आहेत, त्या जीर्ण झालेल्या आहेत. त्या नवीन बांधण्याकरता 80% संस्था चालकांजवळ स्वतःचं भांडवल नाही, म्हणून सरकारने CSR फंडातून आमच्याकडे निधीची तरतूद करून द्यावी, 50% सबसिडी द्यावी आणि 50% आम्ही बिगर व्याजी ते पैसे परत करायला तयार आहोत. दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे शिपाई कारकून भरतीबाबत प्रत्येक हायस्कूलला एक शिपाई मुलगी आणि एक मुलगा असे दोन शिपाई पाहिजेत, या बाबतीत आम्ही मागणी केली आहे. तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे पोर्टलचा जो म्हणजे प्रलंबित कारभार चाललेला आहे, जी लिथार्जी आहे, ज्या जाहिराती निघू शकत नाहीत आणि 3 वर्षाचा कोरोनाचा काळ गेला, अशा काळामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून संस्था चालकांनी जे शिक्षक भरती केली त्या शिक्षकांना कोर्टामार्फत मान्यता मिळते, पण नॉर्मल शिक्षणाधिकारी मान्यता द्यायला तयार नाहीत, ते पोर्टलचं धरून बसतात. पण दुसऱ्या बाजूला पोर्टलच्या अनेक कायदेशीर अडचणी आहेत, अजून ते विधानसभेत मंजूरसुद्धा झालेलं नाही. त्याकरता आम्ही सरकारकडे मागणी करतो आहोत की मार्च 2024ची डेडलाईन धरून त्यावेळेपर्यंत ज्या शिक्षण संस्था चालकांनी विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून स्वतः खर्च करून मानधनावर शिक्षक नेमले आहेत त्यांना मान्यता द्याव्यात. अशा हजारो शिक्षक त्यांच्या केसेस आज कोर्टात देखील पेंडिंग आहेत आणि हजारो शिक्षकांच्या मान्यता पोर्टलचा विचार न करता सरकारने इतर गोष्टींच्या बाबतीत अप्रुव्हल म्हणजे जाहिरात निघाली होती का नाही अमुक होती नाही याचं बघून मान्यता द्यावी असे आदेश कोर्टाचे जे निघाले त्याच्यात हजारो शिक्षकांच्या मान्यता मिळाल्यात. 144 शिक्षकांचा एक लॉट नागपूर बेंचमध्ये नुकतंच 6 महिन्यापूर्वी निघाला. आपल्या इथे भरपूर निघत आहेत, दर महिन्याला 80, 90, 100 असे गेले 4 वर्षापासून होत आहेत. म्हणून सरकारकडे आमची मागणी आहे की तुम्ही एकदा डेडलाईन ठरवा आणि मागचे जे आम्ही भरलेले असतील त्यांना मान्यता देऊन टाका. त्याच्यानंतर सरकारचा जो खर्च आहे बजेटमध्ये त्याच्यातला 25-30% खर्च हा शिक्षणावर होतो, पण जाहीरनाम्यामध्ये मात्र शिक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही काय धोरण करणार आहोत, पुढची दिशा कशी आमची राहणार आहे, हे कुठलाही पक्ष त्याच्यात महत्त्व देत नाही. म्हणून आत्ता निवडणुका लागणार आहेत त्या पार्श्वभूमीवर आम्ही मागणी करतो आहोत की तुमच्या प्रत्येक पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीत तुमचं 5 वर्षाचं धोरण काय राहणार आहे आणि विशेषतः ह्या महाराष्ट्रामध्ये जिथं खाजगी शिक्षण संस्था 60% शिक्षण माध्यमिकचं देतात आणि 90% शिक्षण हे कॉलेजच्या लेवलला देतात, अशा संस्थांच्या बाबतीत तुमचा अप्रोच कसा राहणार आहे, त्यांना तुमची मदत काय राहणार आहे हे पुढच्या 5 वर्षात या त्यांनी जाहीर करावं, म्हणजे आम्हालासुद्धा त्या बाबतीत विचार करता येईल. कारण आमचं म्हणणं असं आहे की आम्हीसुद्धा आता राजकीय मैदानात उतरलो आणि म्हणून मागे 2-3 वर्षापूर्वी आमचे विदर्भामध्ये किरण सरनाईक निवडून आले आमचे संस्थाचालक आणि दुसरे आमदार कोल्हापूरमध्ये निवडून आले. आताही आमच्या संस्थाचालकांना आम्ही इशारा करू शकतो की हा पक्ष काही आपल्याला मदत करणार नाही, पण त्यांनी प्रत्येक पक्षाने त्यांच्या जाहीरनाम्यात ते घालावं, कारण हा फार अतिशय महत्त्वाचा, आरोग्य इतकाच महत्त्वाचा हा शिक्षणाचा विषय आहे.
सर, तुम्ही कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर महामंडळाने काय काय प्रयत्न केले या मागण्यासाठी?
यावेळेला महामंडळाच्या प्रयत्नामध्ये <clears throat> आम्हाला 2008 नंतर जे हायस्कूलांना मान्यता मिळाली म्हणजे ग्रँट मिळाली होती त्या शिक्षकांचा पगार ह्या वेतनेतरमध्ये धरला जात नव्हता. पण जो कोर्टाचा निर्णय आमच्या बाजूला लागला तर आत्ता 2008 नंतर ज्या हायस्कूलला मान्यता मिळाली किंवा जे शिक्षक एखाद्या हायस्कूलमधले वेतनेतर अनुदान मिळत असलेल्या हायस्कूलमधले अप्रुव्हल झाल्यानंतर त्यांचा पगार चालू झाला, त्या सगळ्यांचा पगार त्याच्यात धरण्यात यावा असं सरकारने मान्य करून त्या पद्धतीने त्यांचं आता त्यांनाही अनुदान द्यायला सुरुवात केली. दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा पोर्टलमार्फत भरती होईल, एकदा एक सिलेक्शन झालं एका ठिकाणी आणि पुन्हा मुलाखती झाल्या तर तो शिक्षक दुसरीकडे जाऊ शकणार नाही. कारण दुसरीकडे जर गेला मुलाखतीला तर त्याला हे पोस्ट त्याची कॅन्सल होणार आणि पुन्हा त्याला भरतीसाठी तो पात्र ठरणार नाही दुसरीकडे. म्हणजे ते मायग्रेशन थांबवण्यामध्ये आम्हाला मदत झाली. आणि नंतर अलीकडे काही म्हणजे राहिलेल्या ज्या ज्युनियर कॉलेजेसच्या ग्रँट्स होत्या, नंतर 2012 नंतर मध्ये 20%च्या वर सरकलेले नव्हते, ते सुद्धा आता 40% 60% त्या सरकारमार्फत त्या त्या हायस्कूलला पुढे प्रगती व्हायला लागली आणि स्टेप बाय स्टेप पुढे सरकायला लागली. आणि आताही त्यांनी माहिती मागवली आणि माझ्या अंदाजाने जिथं 60% तिथं 80% करू शकतील, जिथे 40% तिथं 60% करतील, असा होरा आम्हाला दिसतो आहे. सरकारचा थोडासा पॉझिटिव्ह अप्रोच आम्हाला दिसतो आहे.
शिक्षक भरतीसाठीच्या मुद्द्याला तुम्ही हात घातला, किती जागा रिक्त आहे राज्यामध्ये शिक्षकांच्या?
आता 3,500-4 हजारच्या वर जागा रिक्त आहेत आणि बाकीच्या सुद्धा त्यांच्या भूमिकेतनं जर बघितलं सरकारच्या रेकॉर्डप्रमाणे ते तर 6-7 हजारच्या वर रिक्त आहेत. पण आम्ही त्याच्यामध्ये शिक्षक भरलेले आहेत आणि संस्थाचालक इकडून तिकडून 5,000 10,000 असं मानधन प्रति महिना देऊन ते शिक्षक चालू ठेवलेले आहेत, त्यांनाच आम्ही मान्यता मागतो.